नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बघत आहोत केळ. केळ म्हणजे आपल्याला ज्या झाडापासून केळी मिळतात, केळीचे झाड हे सर्वत्र आढळतं, म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, पूर्ण भारतभर आढळतं. विशेषतः हे कोकणातलं दृश्य आहे, म्हणजे <clears throat> कोकणात हे झाड जास्त प्रामुख्याने आढळतं. याची लागवडीलाही पाणी जास्त लागतं, पाण्याची कमतरता चालू शकणार नाही. बघा कशा प्रकारे एका केळीच्या झाडाला बाजू कसे पानं आहेत आणि ते घड लागलेलं आहे तिथे. एका पाठोपाठ एक दुसरी केळ तयार होते, जिच्यापासून आपल्याला केळीचं घड मिळू शकतं. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.